बीडचे खासदार Bajrang Sonawane यांच्याकडे नागरिकांनी निधी मागितल्यानंतर त्यांनी अजब उत्तर दिलंय. फंड द्यायला पत्रावळ्या आहेत का अशा शब्दात सोनावणेंनी उत्तर दिलेलं आहे. तर नागरिकांनी निधी मागितल्यानंतर म्हणजेच विकास कामासाठी निधी मागे मागायला नागरिक गेलेले होते, मात्र त्यावेळेला फंड द्यायला काय पत्रावळ्या आहेत का अशा शब्दात बीडचे खासदार Bajrang Sonawane यांनी नागरिकांना उत्तर दिलं.
नाही, हे खासदार येतच नाही रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे देत नाही.
खासदार फंड सुद्धा कमी देतो.
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रावळ्या वाटत काय?
मग काय केलं पाहिजे?
रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा, त्यांना तर झालं नाही पाच वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मी आमदार साहेबाला सांगतो, झालं नाही, विरोधी पक्षात असल्यामुळे होतं. माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे तुमचा नियोजन समिती मला नाही ते Dhananjay Munde नियोजन समिती मग त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडेच आहे सगळं.
नियोजन समिती करू शकते ना, त्यांना पण दिलेलं नियोजन.
मालकच सध्या Dhananjay Munde जिल्ह्याचे. आम्ही
आमचा रस्ता व्हावा.
नाही, हे खासदार
तर आपण ऐकतोय Bajrang Sonawane यांच्याकडे काही नागरिक गेलेले होते, रस्ते कामासंदर्भात निधी मागण्यासाठी गेलेले होते, मात्र त्यावेळेला Bajrang Sonawane यांनी फंड द्यायला काय पत्रावळ्या आहेत का असं म्हणत खासदार निधीतून हे काम करता येणार नाही, रस्त्यासाठी फंड देता येणार नाही असं म्हटलेलं आहे.
नाही, खासदार फंड वगैरे देत नाही. खासदार फंड रस्त्याला द्यायला काय आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे. आमदार साहेबाला
मात्र हे अजब उत्तर नागरिकांना Bajrang सोनावणेंनी दिलंय.
माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा
आमचा रस्ता व्हावा.
नाही, हे खासदार येतच नाही रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे देत नाही.
खासदार फंड सुद्धा कमी देतो.
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रावळ्या वाटत काय?
मग काय केलं पाहिजे?
रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा, त्यांना तर झालं नाही पाच वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मी आमदार साहेबाला सांगतो, झालं नाही, ते विरोधी पक्षात असल्यामुळे होतं. माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे तुमचा नियोजन समिती मला नाही ते Dhananjay Munde नियोजन समिती मग त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडेच आहे सगळं.
नियोजन समिती करू शकते ना, त्यांना पण दिलेलं नियोजन.
मालकच सध्या Dhananjay Munde जिल्ह्याचे. आम्ही काय
काहीतरी आमचा रस्ता व्हावा.
तर हे सगळीच प्रश्न उत्तरं आपण ऐकलेली आहेत. नागरिक गेलेले होते रस्त्यासाठी फंड मागण्यासाठी, मात्र त्यावेळेला बीडचे खासदार Bajrang Sonawane यांनी जी काही उत्तरं दिलेली आहेत ती आपण या व्हिडिओत ऐकली आहेत.
नाही, हे खासदार येतच नाही रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे देत नाही.
खासदार फंड सुद्धा कमी देतो.
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रावळ्या वाटत काय? खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रावळ्या वाटत काय?
Zee चोवीस तास.